बातमी महत्त्वाची आहे. राम मंदिराच्या आंदोलनात योगदान असणाऱ्यांना सरकार निमंत्रण देणार नाही, ज्यांचं काहीही योगदान नाही अशांचा अयोध्येत सोहळा रंगणार आहे, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे.
Uddhav Thackeray यांना ते आमंत्रण देणार नाहीत. ज्या कारणासाठी अडवाणी यांना आमंत्रण दिलेलं नाही, कारण आम्ही सगळे त्या राम मंदिराच्या आंदोलनात सहभागी. ज्यांचं का कोणतंही योगदान तिथे नाही त्यांचा तो सोहळा आहे, आणि ज्यांचं योगदान आहे राम मंदिराच्या लढ्यात त्यांना अयोध्येच्या सीमेवर सुद्धा ते येऊ देणार नाहीत त्या दिवशी.
तर राम मंदिर उद्घाटनाच्या कार्यक्रमाला कुणाकुणाला निमंत्रण मिळालेलं आहे पाहूया. तर हे आहेत ते चेहरे आणि नावं: सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, अधीर रंजन चौधरी. विरोधी गटातल्या नेत्यांनाही राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आता निमंत्रण गेली आहेत.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.